कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवभक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतात, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणात जागरूक असतं. त्यामुळे या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, उपाय करतो, त्यांचं फळ आपल्याला दुप्पट मिळत असतं. भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये देखील महाशिवरात्रीच्या काळात शिवलीला अमृत पोथीचं पारायण करण्यास सांगितलेलं आहे. कोणी कोणी हे पारायण तीन दिवसाचं करतं, कोणी पाच दिवसाचं करतं, कोणी सात दिवसाचं करतं. तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवसीय शिवलीला अमृत पोथीचं पारायण आपण कसं करायचं, ते पारायण केल्याने आपल्याला काय फळ मिळतं याबद्दलचीच सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं. त्यानंतर तुम्ही इतर पूजा ज्या ठिकाणी मांडता त्या ठिकाणी आपल्याला या पोथीची पूजा मांडायची आहे. तर पूजा मांडणीमध्ये तुम्हाला कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्याचबरोबर भगवान शंकर, माता पार्वती यांचा फोटो असेल तर तो ठेवायचा, किंवा मग महादेवाची पिंड असेल तर ती ठेवायची, किंवा यापैकी काहीच नसेल तुम तर तुम्ही प्रतिकात्मक शिवलिंगाची स्थापना करायची आहे. मग तांदळाच्या साहाय्याने तुम्ही शिवलिंग तयार करून घ्यायचं आणि सर्वप्रथम त्यावरती स्वच्छ धुतलेली बेलाची अकरा पानं अर्पण करायची आहे. प्रथम त्या शिवलिंगाला किंवा त्या फोटोला तुम्ही भस्म किंवा चंदन वाहायचं, माता पार्वतीला हळद कुंकू लावायचं, कापसाचं पांढरं वस्त्र तयार करून ते अर्पण करायचं आणि त्यानंतर ती अकरा स्वच्छ धुतलेली पानं अर्पण करायची आहे. पानं अर्पण केल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं, खाली तामण ठेवायचं आणि संकल्प असा करायचा आहे, मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद जी मनोकामना तुम्ही पूर्ण करण्यासाठी ते पारायण करत असाल ती बोलून दाखवायची, प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीला अमृत पोथीचं एक दिवसाचं पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करत ते पाणी ताम्हणात सोडून द्यायचं. त्यानंतर पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. एक ते पंधरा अध्यायाचं एक बसनी तुम्ही पठण करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून पारायणाला सुरुवात करायची. म्हणजे सकाळच्या वेळेत आपलं शांत मनाने वाचणं होतं, सकाळचं वातावरण शांत असतं आणि हवा देखील फ्रेश असते, त्यामुळे आपलं वाचायलाही कंटाळा येत नाही. दुपारी वाचायला कंटाळा येतो, दिवसा वाचायला कंटाळा येतो, त्यामुळे पहाटे लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून ही पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. पंधरा अध्याय शिवलीलामृत ग्रंथाचे असतात, तर ते पंधराची पंधरा अध्याय वाचून झाल्यानंतर आपला शिवलीलामृत ग्रंथाचा एक पाठ पूर्ण होत असतो. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तीन दिवसाचं पारायण करा किंवा पाच दिवसाचं करा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक दिवसाचं केलं तरीही चालेल. मात्र एक दिवस करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ बसावा लागणार आहे. पंधरा अध्याय वाचून घ्यायचा आहे. पंधरा अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर महादेवाला जी आपण पूजा मांडलेली आहे तिथे नैव आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग तुमचा पाठ पूर्ण होईल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामासाठी मोकळे व्हाल. हे पारायण करण्यासाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. तर ते नियम कोणते आहेत? स्नान केल्यानंतर लगेच पारायण करण्यासाठी बसायचं. म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून पहाटे स्नान करून घ्यायचं, अगोदर घराची स्वच्छता करायची, त्यानंतर स्नान करायचं, केस धुवून घ्यायचे, व्यवस्थित पूजा मांडणी करायची आणि एकांतात आसनावरती बसून शिवाची पूजा करून संकल्प करून आपण पारायण करायचं आहे. मग पारायण तुम्ही केलेलं आहे त्या दिवशी मद्य, मांस यांच्यासारखं अन्न सेवन करायचं नाही. याऐवजी दूध, फळे यांच्यासारखा सात्विक आहार घ्यायचा. आणि महाशिवरात्रीला शक्यतो नव्याण्णव टक्के लोकांचा तर उपवासच असतो. पारायण करताना ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडणी कराल त्यावेळेसच समई किंवा दिवा आपल्याला लावायचा. शक्यतो साजूक तुपाचा दिवा आपण लावायचा आणि तो दिवा पूर्ण पारायण होईपर्यंत तेवत राहिला पाहिजे. इतकं तूप आपण त्यामध्ये घालायचं. म्हणजे आपण पारायणाला सुरुवात केली, पूजा मांडणीला सुरुवात केली तर आपले पूर्ण पंधरा अध्याय वाचून होईपर्यंत तो दिवा चालू राहिला पाहिजे. ब्रह्मचार्याच्या नियमाचं देखील आपल्याला पालन करायचं आहे. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही झोपायचं नाही. कोणतंही व्रत असेल तर त्या दिवशी झोपणं टाळायचं आहे. दुपारची झोप घ्यायची नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. पारायण केल्यानंतर शक्य झाल्यास शैव संप्रदायातील साधूला कमीत कमी एकवीस रुपयाची दक्षिणा आणि पांढऱ्या शुभ्र वस्त्राचं दान देखील आवर्जून करायचं आहे. ज्यावेळेस तुमचं ग्रंथ वाचून होईल त्यानंतर एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. हे पारायण केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात किंवा या पारायणाची फलश्रुती नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊया. आपल्या ज्या काही मनोकामना असतील किंवा एखाद्याचं लग्न जमत नसेल तर त्या मुलाने किंवा त्या मुलीने स्वतः जर हे पारायण केलं तर लवकरात लवकर मनासारखा जोडीदार मिळून त्या व्यक्तीचा, त्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह होतो. त्याचबरोबर तुम्हाला काही आजार असेल किंवा काही पाप झालेले असतील कळत न कळत, दारिद्र्य असेल, आर्थिक अडचणी असतील किंवा काही संकटं असतील किंवा काही जे असाध्य रोग असतील तर ते रोग या पारायणामुळे टळतात. इतकं प्रभावशाली हे शिवलीला अमृत ग्रंथ आहे. आयुष्यामध्ये धन येतं, संपत्ती येते. जर कोणाला संततीच्या अडचणी असतील त्यांनी जरी हे पारायण केलं तर त्यांना देखील लवकरात लवकर आनंदाची बातमी मिळते. त्याचबरोबर आपलं कुटुंब आनंदाने सुख समृद्धीने भरलेलं राहतं, त्यामुळे हे पारायण केलं जातं. शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करते. त्याचबरोबर तुम्ही असंही तुमच्या काही मनोकामना नसतील तरीही भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कायम कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी हे पारायण नक्की करू शकता. त्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी जर हे पारायण तुम्ही केलं, एक दिवसीय पारायण केलं तर त्याचं दुप्पट फळ तुम्हाला मिळतं. म्हणजे समजा वैवाहिक जीवनात जर अडचणी असतील किंवा मग आजकाल बऱ्याच मुलामुलींना लग्न जमण्यासाठी अडचणी येतात, लग्न जमत नाही, काही कारणास्तव लग्न मोडतं, तर त्यासाठी जर त्या मुलाने किंवा मुलीने जर हे स्वतः पारायण केलं तर लवकरात लवकर त्या मुलाचं किंवा मुलीचे विवाहाचे जु योग जुळून येतात. पौराणिक कथांनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीचा सण आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो. महाशिवरात्रीच्या उपवासाचे काही नियम आहेत आणि हे जे शिवलीला अमृत पारायण आपण त्या दिवशी करतो हे आपल्याला एक दिवसीय पारायण आहे, खूप साधं सोपं आहे, नक्कीच शक्य होणार आहे. पंधराच अध्याय या ग्रंथाचे आहे, त्यामुळे हे पारायण आपल्याला एक दिवसीय शक्य होईल किंवा मग तुम्ही तीन दिवसीय देखील करू शकता, पाच दिवसीय करू शकता, साप्ताहिक पारायण करू शकता. महाशिवरात्रीच्या उपवासाला नेमकं काय खायचं, कोणत्या गोष्टी चुकूनही खायच्या नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर महिलांनी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या तीन गोष्टी करायच्या आहेत, कोणते नियम पाळायचे आहेत, असे सविस्तर माहिती सांगणारे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्या व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीनिमित्त एक दिवसीय शिवला शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याची फलश्रुती काय आहेत, कोणत्या नियमांचं पालन करायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.